नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर श्रावण महिन्यामध्ये शंकर भगवानची उपासना कशी करावी हे आज आपण बघणार आहोत. श्रावणी सोमवार आणि शिवमूठ नेमकं यांचं काय महत्त्व आहे हे आज आपण जाणून घेऊयात. श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्य असतात. यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासूनच होत असल्याने या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावणाची सुरुवात झाली आहे. श्रा श्रावणातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराला शिवमूठ अर्पण केली जाते. प्रत्येक सोमवारी विशेष विशिष्ट धान्याची शिवमूठ महादेवाला अर्पण केली जाते. यंदा श्रावणात किती सोमवार आहेत हे आज आपण बघणार आहोत व कोणती शिवमूठ व्हावी हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. पहिल्या श्रावण सोमवारी पाच ऑगस्ट पहिल्या ता पाच ऑगस्ट पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ व्हावी. दुसऱ्या सोमवारी बारा ऑगस्ट दुस शिवमूठ तीळ व्हावी. तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट शिवमूठ मूग व्हावे. सव्वीस ऑगस्ट चौथ्या सोम सोमवारी शिवमूठ जव व्हावी व पाचव्या सोमवारी दोन ऑगस्ट सप्टेंबर पाचव्या सोमवारी शिवमूठ हरभरा व्हावी. श्रावण सोमवारी शंकराच्या आराधनेसाठी त्याला बेल दूध अर्पण केले जातं आणि त्यानंतर शिवमूठ अर्पण केली जाते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवमूठ असते. शिव शंकर भगवानची पूजा कशी करावी हे आज आपण बघावे जाणून घेऊयात. प्रत्येकाने आपल्या घरातील शिवलिंग शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसेल तर शंकराच्या फोटोची पूजा करावी. शंकराचा फोटो उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचं किंवा शिवाचं चित्र काढून त्याची पूजा करावी. ओम नमः शिवाय हा अखंड नामजप चालू ठेवावा. शिव विवाहानंतर पहिली पाच वर्ष श्रावण सोमवारी शिवमूठ व्रत केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या चार ते पाच सोमवारी चार प्रकार चार ते पाच प्रकारचं धान्य शिव शंकर भगवानला अर्पण केलं जातं. विवाहानंतर हे व्रत प पहिली पाच वर्ष व्रत क्रमाने केलं जातं. या पवित्र मासात श्रावणी सोमवार, नागपंचमी, मंगळागौर पूजन, गोकुळाष्टमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, शुक्रवारचं व्रत असे अनेक व्रतवैकल्य केली जातात. या महिन्यातील प्रत्येक श्रावणी सोमवारला सो श्रावण सोमवार असे म्हणतात. असे हे व्रत केलं जातं. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. श्री स्वामी समर्थ.